वाचवा वाचवा, मला बाहेर काढा, मी खेड स्टेशन समोरील जंगलात अडकलोय, मला मदत करा, असा टाहो फोडत एक प्रेतात्मा सावंतवाडीतील तरुणाच्या स्वप्नात गेला आणि खेडच्या पोलिसांनी तपास केल्यानंतर स्वप्न खरं ठरलं. प्रेतात्म्यानं दाखवलेल्या घनदाट जंगलातच पोलिसांना मुंडकं नसलेला सांगाडा सापडला. या प्रकारानं police चक्रावून गेले असून हा प्रेतात्मा कोण आणि तो रत्नागिरी जिल्ह्यातून सिंधुदुर्गातील तरुणाच्या स्वप्नात का जात होता याचं गूढ उकलण्यासाठी तपास चक्र गतिमान केली आहेत. 18 सप्टेंबर रोजी घडलेल्या या घटनेनं पोलिसांसह सगळेच अचंबित झालेत. मेल्यानंतर असं स्वप्नात कसं काय कोणी येऊ शकतं असा प्रश्नही इथं उपस्थित झालाय. नेमकं काय घडलं चला जाणून घेऊया नेमक्या शब्दात. मी संतोष गरुड आणि तुम्ही पाहत आहात गोवन वार्ताचा डिजिटल वृत्तांत. तारीख 17 सप्टेंबर 2024, ठिकाण खेड police स्थानक. सावंतवाडी तालुक्यातील आजगावमधील योगेश पिंपळ आर्या हा तिशीतील तरुण खेडच्या police स्थानकात पोहोचला आणि एक प्रेतात्मा वारंवार स्वप्नात येऊन मदत मागत असल्याचं पोलिसांना सांगू लागला. मला वारंवार स्वप्न पडतात. खेड रेल्वे स्टेशन समोरील डोंगरातून एक पुरुष माझ्या स्वप्नात सारखा येतो, मदतीसाठी टाहो फोडतो, नंतर मला एक प्रेत दिसतं असं योगेशनं पोलिसांना सांगितलं. सुरुवातीला पोलिसांनी त्याच्या बोलण्यावर विश्वास ठेवला नाही, पण त्यानं 2 दिवस पोलिसांसमोर तगादा लावल्यानंतर माझ्या समाधानासाठी त्या जागेवर चला जाऊया, एकदा खात्री करून बघा अशी विनंती त्यानं केल्यानंतर पोलिसांनी हे प्रकरण गांभीर्याने घेतलं.
ती व्यक्ती रेनकोट घालून आहे, ब्लॅक शूज आहे आणि एक बॅग आहे त्याच्याकडे आणि ती व्यक्ती माझ्याकडे हेल्प मागत आहे. मी खूपदा इग्नोर केला, almost 15 days I ignore it. मी काहीच हे केलं नाही. मला वाटलं मे बी it's just, मला वाटलं maybe it's just dream and all, पण it's not dream, it's very serious matter. That guy is continuously coming in my dreams आणि मला झोप पण लागत नाही आहे. आता किती दिवस झाले मी त्याला शोधतो आहे. जसा तो गाईड करतो आहे माझ्या ड्रीम्समध्ये तसा मी त्याला फॉलो करतो आहे.
खरं तर आता लोकांना पडणाऱ्या स्वप्नांचाही शोध police घेणार का? स्वप्न दृष्टांतावर विश्वास कसा ठेवायचा असा प्रश्न पोलिसांसमोरही उभा होता. शेवटी दुसऱ्या दिवशी म्हणजे 18 सप्टेंबर रोजी police निरीक्षक नितीन भोयर यांनी एका पथकाला सोबत घेतलं आणि त्या तरुणासोबत खेड रेल्वे स्टेशन समोरील डोंगरात गेले. स्वप्नात दिसलेल्या रस्त्यानं त्या तरुणानं पोलिसांना घनदाट जंगलात नेलं. भोस्त घाटातील या जंगलात पोहोचल्यानंतर अत्यंत दुर्गंधी येऊ लागली. काही अंतर पुढे गेल्यानंतर एक आंब्याचं झाड दिसलं. तरुणाला स्वप्नात दिसत होती ती हीच जागा होती. पोलिसांनी आंब्याच्या झाडाजवळ जाऊन तपास केला असता समोरील दृश्य पाहून त्यांना अक्षरशः धक्का बसला.
त्या आंब्याच्या झाडाच्या फांदीला काळ्या रंगाची वायर आणि प्लॅस्टिकच्या पट्ट्या बांधलेल्या दिसल्या. शिवाय खाली जमिनीवर मुंडकं नसलेलं एक सांगाडा पडलेला दिसला. या सांगाड्यावर राखाडी रंगाचे जॅकेट, राखाडी रंगाची पॅन्ट होती. या मृतदेहाच्या पायाजवळ काळ्या रंगाची आदिदास लिहिलेली सॅक सापडली. सांगाड्यापासून साधारण 5 फुटावर एक कवटी सापडली. तर मृतदेहाच्या दोन्ही ढोपराजवळ AIR कंपनीचे काळ्या रंगाचे बूट सापडले. आता हा सांगाडा कोणाचा हे गूढ उखलण्याचं आवाहन पोलिसांसमोर उभं राहिले. घटनास्थळी परिस्थितीजन्य पुरावे पाहता प्रथमदर्शनी हा निर्घृण खून वाटतो. मृतदेह पूर्णपणे कुजलेला असून केवळ सापळा शिल्लक राहिलेला असल्यानं त्याचा मृत्यू खूप दिवसांपूर्वी झाल्याचं प्राथमिक कयास आहे. पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात पाठवलाय. या प्रकरणी आकस्मिक मृत्यूची नोंद करून पोलिसांनी पुढील तपास सुरू केलाय. दरम्यान रत्नागिरीच्या गर्द जंगलात मृत झालेली व्यक्ती सिंधुदुर्गातील सावंतवाडी तालुक्यातील तरुणाच्या स्वप्नात जाऊन मदत मागते. सावंतवाडीतून तो तरुण खेडमध्ये येतो आणि पोलिसांना निर्जन स्थळी घडलेल्या घटनेपर्यंत नेतो. हे सगळंच अचंबित करणारं आहे. एखाद्या हॉरर चित्रपटाला शोभेल अशीच ही घटना म्हणावी लागेल. त्यामुळे हा तरुण खरं बोलतोय का की स्वप्न पडल्याचा बनाव करतोय आणि हा मृतदेह कोणाचा आहे याचा शोध घेण्याचं मोठं आव्हान आता खेड पोलिसांसमोर उभं राहिलं आहे. दरम्यान या प्रकरणी खेड पोलिसांनी योगेशसह सावंतवाडीतील अन्य दोघांना चौकशीसाठी ताब्यात घेतले. या प्रकारामागे मोबाईल गेमचाही संशय आहे. या घटनेचे अपडेट जसे आमच्यापर्यंत येतील तसे आम्ही तुमच्यापर्यंत जरूर पोहोचवू. हा व्हिडिओ लाईक आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि असेच हटके व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.